1651, 1751 रुपये, 1800, 2000 रुपये, 2000, 11, 25, 2025, 51 रुपये, 260 रुपये, 70, 2100, 2100 रुपये, 2100 रुपये.
सगळ्यांना नमस्कार. जे आपला जो मार्केटचा जो पत्ता आहे तो पत्ता मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सगळ्यांना म्हणजे लोकेशन बी तिथंच दिलेलं आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये. ॲड्रेस पूर्ण पूर्ण ॲड्रेस मार्केटचा हा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे. आणि हे जे आपले ना डेली मार्केटचे अपडेट देत आहे शेतकरी, हे कोथिंबीर, मेथी, शापू, राजगिरा, माठ, कांद्याची पात, हे सगळे जे अपडेट आहे ते सगळे मी डेली अपडेट आपले यूट्यूबच्या माध्यमातून देतो, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
बोला 2000 रुपये, 51 60 रुपये, 70 2100 रुपये, 2111 रुपये, 25 51 रुपये, 60 2200 रुपये, 11 रुपये, 51 रुपये, 60 रुपये, 2300 रुपये, 11 25 रुपये, 51 रुपये, 2400 2400 रुपये, 11 25 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 800 रुपये, 900 1000 रुपये, 1100 1200 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1611 51 रुपये, 1700 रुपये, 51 रुपये, 1751 रुपये, 1751 रुपये रामशेठ गोरे, 1000 1200 रुपये, 1300 1400 रुपये, 1500 1600 रुपये, 51 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये आरके करा. मला 200 रुपये, 51 300 रुपये, 11 400 रुपये, 51 500 रुपये, 51 रुपये, 551 रुपये, 551 रुपये डफळ टाकरे. मला 500 रुपये, 600 700 रुपये, 800 900 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये कळकुंबे टाका रे. 800 900 रुपये, 1000 रुपये, 11 रुपये, 25 रुपये, 1025 रुपये, 51 रुपये, 60 रुपये, 1070 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 1100 रुपये राठोड टाका. 400 500 रुपये, 600 रुपये, 51 700 रुपये, 11 800 1000 रुपये, 51 1100 रुपये, 51 1200 रुपये, 51 1300 रुपये, 51 रुपये, 1351 रुपये टेंगले टाका. बोला 200 रुपये, 51 400 500 रुपये, 11 600 रुपये, 51 700 800 रुपये, 51 रुपये, 851 रुपये, 60 रुपये, 70 900 रुपये, 11 रुपये, 925 51 रुपये, 1000 रुपये, 1011 रुपये, 1011 25 रुपये, 1025 51 रुपये, 60 रुपये, 1100 रुपये, 11 रुपये, 1111 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 1160 रुपये, 70 रुपये, 1170 रुपये टाका रे, रुपये टाका. 500 600 रुपये, 700 800 1000 रुपये, 51 1100 रुपये, 51 1200 1300 रुपये, 51 1400 1500 रुपये, 11 1600 रुपये, 1611 रुपये, 51 रुपये, 1651 रुपये, 60 रुपये, 1660 रुपये, 1660 रुपये नरके टाका नरके. 1200 1400 रुपये, 51 1500 रुपये, 51 1600 रुपये, 11 51 रुपये, 1700 रुपये, 11 रुपये, 1711 रुपये दळवी टाका दळवी. बोला 1400 1500 रुपये, 51 1600 रुपये, 11 रुपये, 25 51 रुपये, 1660 रुपये, 1700 रुपये, 11 रुपये, 1725 रुपये, 51 रुपये, 1760 रुपये, 70 रुपये, 1770 रुपये आदिनाथ टाका. 500 रुपये, 700 700 800 1000 रुपये, 51 1100 रुपये, 1200 1300 रुपये, 51 1400 रुपये, 51 1500 रुपये, 11 रुपये, 51 1600 रुपये, 1600 रुपये, 1611 रुपये, 1611 रुपये. रुकणार टाका रुकणार.
1500 रुपये, 1500, 1511, 1525, 51, 1611, 1611, 25, 51, 1651 रुपये, 1651, 1651 मामरे. बोला 551, 651, 700, 1000, 51, 1100, 51, 1200, 51, 1300, 51, 1400, 51, 1500, 1500 रुपये, 1510 रुपये, 1525, 1525 डफळ भांडा. 1500 रुपये, 51, 1651 रुपये, 1751 रुपये, 1800, 1800 रुपये, 1811, 1811, 25, 1851, 1860 रुपये, 1900 रुपये, 1910 रुपये, 1910, 1951, 1960 रुपये, 1960 रुपये डफळ. 651, 751, 800, 1000, 51, 1100, 51, 1200, 51, 1300, 51, 1400, 51 रुपये, 1500 रुपये, 11, 25, 1525 रुपये, 51 रुपये, 1560 रुपये, 1570, 1580, 90, 1600, 1611, 1611 रुपये, 1611 संदेश 100, 151, 210, 51, 310 रुपये, 51 रुपये, 360, 70, 400, 400, 410 रुपये, 51 रुपये, 460, 70, 510, 520, 530, 51, 560, 70, 600, 600 रुपये, 10 रुपये, 620, 625, 651, 651 रुपये राठोड, 651 रुपये, 651 राठोड, 551, 651 रुपये, 651, 700, 700 रुपये, 700, 700 रुपये, 651, 751, 851, 951, 1000, 51, 1100, 51, 1200, 51, 1300, 1451 रुपये, 1500, 1600 रुपये, 1600, 1600, 1610, 51 रुपये, 1651, 1651, 60 रुपये, 1660, 1660, 1660 रुपये गोविंद. 500 रुपये, 51, 600, 51, 700, 751 रुपये, 800, 800 रुपये, 51, 900, 51, 1000, 51 रुपये, 1100, 1151 रुपये, 1200 रुपये, 1211, 1300, 1351 रुपये, 14, 1500 रुपये, 1500, 1500, 1500 रुपये लोन कर. 851, 851, 951, 1000, 51, 1100, 1251 रुपये, 1310 रुपये, 1310, 1451 रुपये, 1460 रुपये, 1460, 1500, 1511, 1525, 1551, 1551 रुपये, 1560 रुपये, 1570, 1580, 1580 रुपये, 1580, 1580 माऊली. 551, 1751 रुपये, 1800, 2000 रुपये, 2011, 25, 2025, 51 रुपये, 260 रुपये, 70, 2100, 2100 रुपये, 2100 रुपये.
500 रुपये, 600, 700, 800, 51, 900, 900 रुपये, 11, 25, 51, 951 रुपये, 1000 रुपये, 1010 रुपये, 1025, 1051, 60 रुपये, 1070, 1100, 11, 1125, 1151, 1175, 1225, 1251, 1275, 1275 रुपये, 1280, 1290, 1290 रुपये, 1300, 1310, 1310, 1310, परत 751, 851, 951, 1051, 1151 रुपये, 1251, 1300, 1300 रुपये, 10 रुपये, 1310, 1310, 25, 1351, 1375, 1425, 1425, 51, 1460 रुपये, 1460, 1470, 80, 1500, 1500 रुपये, 10, 1510, 25, 1525 रुपये, 1525 माऊली. बोला 351, 451, 500, 600, 700, 800, 51, 900, 51, 1051 रुपये, 1100, 1151 रुपये, 1151, 1125, 1125, 51, 1175, 1200, 1251, 1300, 1300 रुपये, 25, 1325, 51, 1425, 1425 रुपये, 51, 1500, 1511, 1525, 1525 रुपये. बोला 300 रुपये, 51, 400, 500, 51, 651 रुपये, 751, 800, 951, 1000, 1151 रुपये, 1200, 1251 रुपये, 1251, 1251 रुपये, 60 रुपये, 1270, 1270, 1270, 1300, 1311, 1311 रुपये, 1311.
700 मान, 700 मान, 900 मान, 1100 मान.